सांबवेत मक्याला कोंब, शेतकरी हवालदिल. शाहुवाडी तालुक्यातील स्थिती. शेतकऱ्यांचा मका जागेवरच सडला, वर्षभराची बेगमी वाया. हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून घेतल्याने शाहुवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळलं आहे. सांबवे येथील शेतकरी पिंटू पाटील यांच्या मका पिकाचं मोठं नुकसान झालं असून काढणी करून वाळवण्यासाठी ठेवलेल्या मकाच्या कणसांना जागेवरच कोंब फुटले आहेत. त्यामुळे वर्षभराची बेगमी वाया गेल्याने शेतकरी हवालदिल सुरू झाले आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. सांबवे येथील शेतकरी पिंटू पाटील यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेला मका काढणी करून घराच्या छतावर वाळवण्यासाठी पसरून ठेवला होता. सलग 8 ते 10 दिवस पडलेल्या पावसामुळे या मक्याच्या कणसांना जाग्यावरच कोंब फुटले आहेत. डोळ्यासमोर कष्टाचे पीक वाया जाताना पाहून शेतकरी बांधव खचून गेले आहेत. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं असून त्यांना आता शासनाकडून मदतीची अपेक्षा आहे. Bureau report, SBN Marathi.